मी माळी मोबाईल शॉपिंगमधून बोलतोय. आपल्याला ज्या मोबाईलची उत्सुकता होती ते मोबाईलचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचे असेल मोबाईल, त्यांनी त्वरित, लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे, त्वरित मंगरूळ येथे माळी मोबाईल शॉपी. पत्ता आमचा मंगरूळ, तालुका तुळजापूर आणि इटकळीला एक शाखा आहे, इटकळला बी खरेदी करू शकता आपण. तर लिमिटेड स्टॉक आहे, लवकरात लवकर खरेदी करा. आणि ह्या मोबाईलचे फीचर्स असे आहेत की 7000 mAhची बॅटरी आहे, 7000 mAhची बॅटरी, 80 वॅट चार्जर आणि डॅमेज प्रूफ आणि वॉटरप्रूफ येते.
मोबाईल कसा बी टाकलं तर काय होत नाही. बघा, आपण समोर लाईव्ह बघू. 80 वॅटचं चार्जर आहे, 5-7 हजार बॅटरी आहे मोबाईलला. एकदम जबरदस्त मोबाईल लॉन्च झालेला आहे. ज्या कस्टमरनं बुकिंग केलेली आहे किंवा ज्या मोबाईल कस्टमरला मोबाईल घ्यायचा आहे, त्या कस्टमर येऊन मोबाईल घेऊ शकता. स्टॉक लिमिटेड आहे. धन्यवाद.